मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी आहे, राणी इंद्र राणीच्या प्रेमात पडतो आणि राणीचं सगळं ऐकायला लागतो. हे तर आता मालती आणि त्या उर्मिलाला खपत नाही. ते म्हणतात की आता मला ना वेगळं करावं लागेल. त्यासाठी ते आता जो इंद्र आहे तो त्यांना जेवायला घरी थांबून घेतो, बुवा आणि राणीच्या आईला. पण आता ते जेवायला घरी थांबवल्यावरती आता मालती आणि उर्मिला प्लॅन करतात, त्यांना जेवायला जे काही स्वयंपाक बनलाच नाही पाहिजे, ही राणीचं राणीला काही बनवता आलंच पाहिजे नाही, जे स्वयंपाक बनवण्यासाठी लागतं ना ते सगळं काही घरातून गायब करायचं असं ते ठरवतात आणि ते गायब करायला लागतात. तर आता इकडं असं करत असताना आता लगेच इकडं जी राणी आहे ती राणी म्हणत असते की इंद्र सरांना कसं सांगू मी, तर मालती आईन तेव्हा जिथं जेवण स्वयंपाक बनवून नाही देणार मला. तर आता इंद्र म्हणत असतो की राणी चांगला स्वयंपाक बन, माझे सासू सासरे खुश झाले पाहिजे, माझा अपमान नाही झाला पाहिजे त्यांच्यासमोर, असं म्हणतो. आणि एक दिवस आता राणी आणि इंद्र ते एका ठिकाणी जे खरेदीसाठी त्या शॉपिंगला येतात आणि सगळेजण शॉपिंग करत असतात, मालती, उर्मिला आणि राणी. तर आता लगेच इंद्र पण तिथं असतो, पण इंद्र बाहेर असतो. तर आता राणीला राणीला एक साडी वगैरे ड्रेस वगैरे आवडतं म्हणून राणी ते चेंज म्हणजे इंद्र म्हणतो चेंज करून बघून या बरं कसं दिसतोय. तर राणी चेंज करायला चेंजिंग रूममध्ये जाते. तिथं गेल्यावरती आता दुकानाचे अख्खे लाईट वगैरे बंद होतं आणि बाहेरून कुणीतरी ते चेंजिंग रूम लावून घेतं. आणि त्यामुळे आता जी उर्मिला आहे ती म्हणते की तुला लईच हौस आली आहे ना इंद्र भाऊजींशी मैत्री करायची. आणि मालती म्हणते काय गं तुला लई हौस आहे माझ्या पोराशी मैत्री करायची ना, आता बस इथेच कोंडून. आणि ते बाहेरून दरवाजा लावून निघून जातात. तर राणी खूप आवाज देते, इंद्र सर, मालती आई, उर्मिला वहिनी सगळ्यांना आवाज देते, पण कुणीच येत नाही, कुणीच इथे येत नाही. त्यामुळे ते खूप गडबडून जाते. ते म्हणते आता काय करायचं, कुणीच इथे येत नाही आहे असं म्हणल्यावरती आता ते घाबरून जातात. तर आता राणी खूप घाबरून गेलेली असते. तर आता तेवढं तिथे एक माणूस कोणतरी येतं, अंधारामध्ये कोणतरी पळाल्याचा आवाज राणीला येतो, कुणीतरी हळूहळू तिथून चाललेलं असतं. राणीला हे सगळं जाणवतं, राणी पूर्ण घाबरून जाते. तर आता इकडं इंद्राला माहीत नसतं राणी कुठं आहे. बघूया आता पुढील भागात राणी आता इंद्राला शोधू शकेल का, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.